मने छंद तुका मने छंद तुका मने छंद तुका मने छंद
मन मोहिले गोविंद, मन मोहिले गोविंद, बाळकृष्ण
नंदा रे बाळकृष्ण नंदा.
नंदा घरी बाळ
नर नारी.
त्या भगवंताच्या छंदामध्ये सर्वजण त्या ठिकाणी रंगून गेले. तुका म्हणे छंदे येणे मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. कंसानं पाहता पाहता पुतणेला पाठवलं, भगवंताने त्याचा उद्धार केला. मामळ नावाचा दैत्य पाठवला, भगवंतानं त्याचाही त्या ठिकाणी घोटाळा घातला. अरे दैत्य आहे परंतु ब्राह्मणाच्या रूपानं आला. अरे राक्षसीन आहे परंतु सौंदर्यवतीचं रूप धारण केलं. अरे खोटे जाणोनी अंतरण साहेची विश्वंभर. आणि असा जगात अनायक आता पालथा पडू लागला. पालथा पडणारा बरोबर त्या ठिकाणी रांगू लागला. रांगण्याची लीला सुद्धा फार सुंदर आहे.
तळवे तळहात तळहात टेकीता, तळवे तळहात तळहात टेकीता, डाव्या गुडघ्याना गुडघ्याना रांगता, डाव्या गुडघ्याना गुडघ्याना रांगता.
वा वा
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत,
तळहात गुडघ्याने रांगता,
रंगन रंगनाथ तोम्या देखी लागे सये,
तोम्या देखी लागे सये, तोम्या देखी लागे सये, तळी हा
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत,
तळवे तळहात हो डाव्या
डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत,
गुडघ्यान रांगता, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगता.
रंगनाथ भगवान की जय.
की जय.
तळवे तळहात टेकिता, डाव्या गुडघ्याने रांगता, रंगानी रंगनाथ तोम्या देखी लागे सगे, तळवे तळहात तळहात टेकिता रांगू लागला. रांगणारा त्या ठिकाणी उभा राहिला महाराज, लोकसभेला नाही उभा राहिला, तसा त्या ठिकाणी उभा राहिला. तो सर्वांना आनंद देऊ लागला, सगळ्यांना आनंद देतो महाराज. आणि यानं ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी आनंद दिला त्यांची आधी ऐका. ज्ञानेश्वर माऊ
बोले ज्ञानराज माऊली
ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर
तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
सर्वांना भगवंत आनंद देतोय. गोपिका म्हणत होत्या आमच्या घरी यावं देवा. हा जगाचा नाय गोपिकेंच्या घरी जात होता, त्या गोपिकेंना भगवंताचं दर्शन घडत होतं. आणि अशा भगवंताला पुनश्च पाहण्यासाठी त्याच गोपिका वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गाराणे घेऊन यशोदा मैयाच्या दारासमोर यायच्या. यशोदा मैया विनंती करायच्या, कान्हा रे कृष्णा रे, अरे कान्हा रे कृष्णा रे कान्हा रे हे कान्हा रे, खोड्या नको करू माझे बाबा. धावून धरी येला करी बैसवीला मांडीवरी, धावून धरी येला करी बैसवीला मांडीवारी. त्याला नाना पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न केला, पण तरी सुद्धा गारणे सुरू आहे. आणि अखेर यशोदा मैयानं सांगितलं, आता कृष्णा तुला मी ताकीत करते, आता बारा पाचच्या पुढे. हा, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ताकीद केली. यशोदा मैया त्या ठिकाणी विनंती करतायत, तरी सुद्धा कन्हैया हा खोड्या करतोय. असे अनेक गाराणे ऐकल्यानंतर कन्हैयाला सांगितलं, उद्या जाई राणा सवे घेऊनी गोधना. आणि तो कन्हैया रानामध्ये गेल्यानंतर नाना प्रकारचे खेळ खेळू लागला. साधू संत मायबापांनी त्या खेळाचं सुद्धा वर्णन तोंड भरून केलं. महाराज काय काय खेळ खेळतोय
हमम पोरा हमामा हमम पोरा हमामा
हम पोरा मामा मम पोरा
हे हमम पोरा हमामा हमम पोरा हमामा
हम पोरा मामा मम पोरा मामा
हे तुमडी बाजे दमामा हे तुमडी बाजे दमामा
घुमरे बाजे गमा गमा घुमरी बाजे गमा
घुमरी बाजे घमामा,
हे हमम पोरा हमामा हमम पोरा हमामा हमम पोरा हमामा हमम पोरा हमामा
हम पोरा मामा मम पोरा मामा हम पोरा मामा मम पोरा
हमामा हमामा,
हे अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडला.
वा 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 वा,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो
हे अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडला.
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो
हे खेळ विटी दांडू आता खेळ विटी दांडू दांडू आता खेळ
खेळ विठू दांडू आता खेळ विठू दांडू
हे पोरा
अबक दुबक तिबक अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडला.
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो त्रिगुण खेळ मांडो.
आ अबक तू. या सगळ्या लेकरांसाठी एकदा प्रेमानं टाळी वाजवा महाराज. खेळ मांडीला लगोरी आ सगळे त्या ठिकाणी खेळ खेळू लागले. पिंगा ग बाई पिंगा हो, खेळ सुरू झाले. आणि मग सगळे गोपाळ म्हणले आता खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. आणि त्याच्यात एक गोपाळ आला महाराज, तो बोबड्या होता. आणि तो बोबड्या कन्हैयाला म्हणू लागला, आलं दायबा कितना तुझ्या थंग मी, आता मी खेळाय तो नाय गाल्या नाय गाल्या नाय नाय. ही बोबडी भाषा कळते ना आपल्याला. काही माणसं फार बोबडे बोलतात बरं. दृष्टांत आपण ऐकला असेल, एका व्यक्तिमत्वाला तीन मुलीं तिन्ही बोबड्या बोलायच्या. पाहुणे आले का बोबडं नाव सांगायच्या. एकदा वडिलांनी सांगितलं तुम्ही अजिबात बोलायचं नाही. आणि सगळा परिचय आता मुलींचा वडिलांनी करून दिला. आणि नेमकं ती मुलगी आता आमटी वाढायला आली, त्या बाबांनी विचारलं ही आमटी कशी बनवली. आणि मग मुलगी म्हणली बाबा त्या दे गाते मे गाते फोई दिहीन तवा दाही. झाला घोटाळा. अरे दुसरी धावत आली, तिला म्हणली अगं ये ये बुई तर बुई माणसातच बुई, तिचाही घोटाळा झाला. आणि मग तिसरी धावत आली, तिनं दोघींकडे हात केला छापमध्ये, तुम्ही दोघीच बोया मी नाही बोये, तिचाही घोटाळा झाला. आणि मग तीन मुली बोलल्यानंतर आई धावत आली आणि आई रागानं म्हणू लागली एवढं थांबून सुद्धा तुम्ही पथकात केला. आणि मग सगळ्यांना कळलं हे शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी आहे बरं. असं तसा तो बोबड्या म्हणला दायबा कितना तुझ्या थंग मी, आता मी खेळाय तो नाय गाल्या नाय गाल्या नाय नाय. त्याची त्या ठिकाणी समजूत काढली महाराज. आणि सगळ्या गोपाळांना भगवंतांनी जवळ घेतलं आणि तो काला यमुनेच्या वाळवंटामध्ये केला. तोच काला पवित्र आपला असणारा श्री क्षेत्र खोपडी खुर्द या ठिकाणी संपन्नतेच्या दिशेनं जात असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मायबाप, काला त्यालाच म्हटलं जातं. कशाला म्हटलं जातं काला? जिथं एकत्र केलं जातं त्याला त्या ठिकाणी काला म्हटलं जातं. विटलेली मानवी मन शुद्ध करा, सासू सुनेमधला वाद मिटवा, शेजाऱ्या पाजाऱ्यामधलं द्वैत मिटवा, गावागावामधले गटतट मिटवा आणि सगळे एका विचारानं एकत्र या आणि सामाजिक ऐक्यतेचा काला त्या ठिकाणी करा महाराज. तो काला सद्यस्थितीला फार महत्वाचा आहे. इथं दरम्यानच्या आपल्या धर्मावरती फार आक्रमण सुरू आहे. आपण संघटित व्हा धर्माच्या कार्यासाठी, देवाच्या कार्यासाठी आणि देशाच्या कार्यासाठी सर्वांनी संघटित होणं, एकत्रित येणं हाच असारा काला आहे. आणि त्या काल्याचं वर्णन जसं शुकदेवांनी केलं तेच वर्णन केलं निळोबारायांनी. काला करती संतजन सवे त्यांच्या नारायण, वाटी आपुल्या निज हस्ते भाग्याचा तो पावे ते. गोपाल कृष्ण भगवान गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय, भगवान की जय.
काल्याची हरिकीर्तन सेवा या ठिकाणी समारोपाच्या दिशेनं पोहोचलेली आहे. हरिकीर्तन सेवा शृंगारित करत असताना सर्वच असणारे हे छोटे छोटे महाराज श्री त्यांना धन्यवाद, ज्यांच्या स्नेहातून आम्हाला तुमचं दर्शन घडलं. असे आदरणीय अभिजितजी महाराज गिरी त्यांना सुद्धा धन्यवाद. या ठिकाणी गायनाचार्य चिंतामण महाराज असतील, सर्व त्या ठिकाणी राहुल महाराज असतील तथा दिघे महाराज असतील, शरद महाराज त्यांना सुद्धा आपण विशेषत्वानं धन्यवाद देऊ. छोटेसे विनेकरी साहिल महाराज त्यांना सुद्धा धन्यवाद. सुंदर अशी आचार्य साऊंड सिस्टम त्यांनाही धन्यवाद देतो. पुनश्च एकदा सर्वांच्या चरणारविंदावरती नतमस्तक होतो. ज्यांच्या मुखातून आपण श्रीमद भागवतावरती प्रवचन श्रवण केले, आदरणीय बाबा या ठिकाणी आंधळे महाराज उपस्थित आहे, त्यांच्या चरणारविंदावरती नतमस्तक होतो आणि आजची हरिकीर्तन सेवा भगवत चरणी समर्पित करतो. विठ्ठल
जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल.
शिंके लावले दुरे होतो गाचे वरी.
होतो
तुम्ही
वारे दोहीकडे मुख पसरोने
हा वाहती त्या धारा घ्या रे
दोहीचा कोपरा.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोने कडे.
तुका म्हणे आधी लोकाधिक वरी निधी.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोने
धरा, धरा, खाली काय
कंठे धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश.
काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
काला
काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरगावे.
काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
हा बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही विचारिला अधिकार म्या आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
हा तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हा आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा सेवती साधू संत. मनोवेधला माझा आरती ज्ञान राजा.
लोपले
ज्ञान जगी नेनते कोणी अवतार पांडुरंगा. नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान महाकैवल्य तेजा सेवती साधू संत.
राजा.
मनोवेधला माझा आरती ज्ञान
राजा. प्रगट गुय
बोले विश्व ब्रह्माचे केले
राम जनार्दनी पायी टकज ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती
साधू संत.